सरांसाठी जोरदार टाळ्या. पहिल्या चार ओळी तुमच्यासाठी. पहाटेच्या पारी माय करी सडा सारवण, पहाटेच्या पारी माय करी सडा सारवण, तिथूनच सुरू होतं उभ्या जगाचं कवन. बहीण आईच्या कवनाला, बहीण आईच्या कवनाला करतो मुजरा लावून, जनाईच्या जात्यावरी गातो जीवनाचं गाणं, गातो जीवनाचं गाणं. कवितेचं शीर्षक आहे बंध. सारेच सरले तरी उमजले कवनांचे पुष्प गुंफताना, सारेच सरले तरी उमजले कवनांचे पुष्प गुंफताना, अखेरचे हे शब्द अडकले साथ तुझी सोडताना. चंदना समजिजूनी तूच देखिले अजोड शिल्प जोडताना, चंदना समजिजूनी तूच देखिले अजोड शिल्प जोडताना, सर्वस्व आपुले तूच निहाळले निरोप मजला देताना. भाव भावना मनी खिदळती अविरत साथ सोडताना, भाव भावना मनी खिदळती अविरत साथ सोडताना, क्षितिज भासे मजका असे तू दूर दूर जाताना. आठवणींच्या हिंदोळ्यावर, आठवणींच्या हिंदोळ्यावर सांज समयी झुलताना, याद तुझी ती अशीच येवो बंद रेशमी तोडताना, बंद रेशमी तोडताना, बंद रेशमी तोडताना. धन्यवाद.